नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते उडदाच्या पापडाचा चटपटीत चाट बनवते आज. हे आहेत उडदाचे पापड आणि हे आहे कांदा बारीक चिरून घेतलाय आणि हे आहे मॅगी मसाला आणि हे आपलं एक राठोड चिवडा आणि सॉस. आता आपण आहे ना हे पापड पूर्ण तेलामध्ये तळून घेऊ आपण. हे बघा, मी आता इथे पॅन ठेवले, त्यामध्ये तेल टाकले. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आहे ना हे पापड तळून घेऊ आपण आता. हे बघा, आता आपले पापड आहे ना किती छान तळल्यात. हे बघा, मी सगळे पापड आहे ना हे बघा अशा पद्धतीने तळून घेतलेले आहे. हे बघा, आता आपण आहे ना चाट बनवू आपण. बघा, मी तुम्हाला चाट कसं बनवतं तसं दाखवते तुम्हाला. आता मी याच्यावरती सॉस टाकलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या पापडांवर आपल्याला सॉस टाकून घ्यायचा आहे एकदा. आपण आता याच्यावर सॉस टाकलेला आहे ना, आता आपण त्यावरती आहे ना थोडं थोडं कांदा टाकू. हे बघा, हे अशा पद्धतीने तुम्ही नक्की चाट बनवून बघा, खूप छान लागतो चवीला. आपण आता त्यावरती थोडंसं हे मॅगी मसाला टाकू. हे बघा, मॅगी मसाला तुमच्या आवडीनुसार टाका. त्यावरती आपण थोडंसं लाल तिखट टाकू. लाल तिखट बी तुमच्या आवडीनुसार टाका. चाट मसाला टाकला तरी चालतं, पण मी चाट मसाला नाही टाकत आहे. हे अशा पद्धतीने आपण आहे ना सगळे बनवून घेऊ पापड. आता आता त्यावरती हे बघा आपण हे फरसाण टाकू. हे हे बघा, अशा पद्धतीने आपण चाट बनवून घ्यायचं घरच्या घरी, खूप छान लागतो. आपण आता कोथिंबीर टाकू त्यावरती. हे बघा, अशा पद्धतीने चाट तुम्ही नक्की बनवा, खूप छान लागतो चवीला. हे बघा किती मस्त बनवली मी. सगळे पापड आता बनवून घेते चाट. हे बघा बघा आता आपला चाट आहे तयार. किती छान बनवले मी. लहान मुलांना तर खूपच आवडतो आणि त्यात आपला राठोडचा फरसाण चिवडा त्याच्यासोबत खूप छान लागतं. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवा, कारण घरच्या घरी आपण बनवू शकतो आणि असे पापड मार्केटला नक्की भेटतात. अशा पद्धतीने तुम्ही चाट उडदाच्या पापडाचं नक्की बनवा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.